ढोले पाटील रोडवर एक गंभीर घटना घडली आहे. ढोले पाटील रोडवरील कपिला हॉटेल जे आहे त्याच्या शेजारीच एका बिल्डिंगमध्ये नूतनीकरणाचं काम सुरू होतं. मात्र या कामादरम्यानच स्लॅब कोसळून यात दोन जण अडकल्याची घटना घडली आहे. सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार अ, त्या दोघांना व्यक्ती जे आहे त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. एक व्यक्ती जो आहे त्याला किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळते, तर दुसऱ्या व्यक्तीला गंभीर दुखापत झाल्याची माहिती मिळते. दुसऱ्या व्यक्तीला गंभीर दुखापत होण्यामागचं कारण म्हणजे त्या व्यक्तीच्या अंगावरती जी डायरेक्ट अख्खी भिंत जी आहे ती कोसळलेली आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला अग्निशमन दलाकडून काढण्यासाठी पण बराच वेळ लागला आणि त्यात तो व्यक्ती गंभीर अ, दुखापत झाल्याची माहिती मिळते. दुपारच्या सुमारास अ, हे हा जो आहे तो अपघात किंवा ही घटना जी आहे एकच्या सुमारास घडली आहे आणि या अपघातामुळे काही काळ परिसरात एक गोंधळाचं वातावरण देखील अ, निर्माण झाल्याची निर्माण झालं होतं. ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती मिळताच अ, लगेचच अग्निशमन दलाच्या तीन गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. बचाव पथकाकडून तातडीने काम सुरू करून स्लॅबखाली अडकलेल्या अ, एका व्यक्तीला मी सांगितल्याप्रमाणे लगेच बाहेर काढण्यात आलं. त्याला एवढी ज- दुखापत झाली नव्हती, मात्र तरी देखील फर्स्ट एड करून त्या व्यक्तीला जे आहे ते रुबी हॉलमध्ये अ, रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्यानंतर ना दुसऱ्या व्यक्तीला काढण्यास अग्निशमन दलाला थोडासा उशीर लागला किंवा तो अशा विचित्र पद्धतीने अडकला होता की कारण त्याच्यावरती एक भिंत कोसळली होती, त्यात त्याला गंभीर दुखापत झाल्याची माहिती देखील मिळते. त्यामुळे त्या व्यक्तीला अ, थोडंसं काढण्यास उशीर झाला आणि त्याच्यानंतर ना त्या व्यक्तीला देखील रुबी हॉलचं जे आपलं हॉस्पिटल आहे तेथे दाखल करण्यात आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार कृष्णा आणि चव्हाण अशी दोन अ, जे व्यक्ती अडकले होते त्यांची नावं आहेत. आता या दोघांपैकी नेमकी गंभीर दुखापत कोणाला झालेली आहे या संदर्भातील काही माहिती मिळू शकलेली नाहीये. यासोबतच हे जे बिल्डिंग आहे किंवा हे नूतनीकरणाचं जे काम सुरू होतं ती नेमकं कोणाचं आहे याची देखील अद्याप माहिती मिळू शकलेली नाही, कारण की जो मालक आहे त्या व्यक्तीने अजूनही या घटनास्थळी अ, पाहणीसाठी आलेला नाहीये. त्यामुळे एकंदरीतच अशी अ, नूतनीकरणाच्या कामावेळेस ही घटना घडली ज्यात स्लॅब कोसळून दोन जण अडकले होते, ज्यांना का काढायला अग्निशमन दलाला यश आलेलं आहे आणि सध्या ते रुबी हॉलच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी उपचार घेत आहेत. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.